आनंदनगर येथील शशिकांत गेजगे या युवकाने ग्रामपंचायत प्रशासनाच्या पायऱ्यांवरती सत्कार साहित्य ठेवून निषेध केलाय. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील आनंदनगर ग्रामपंचायत हद्दीत अनेक वर्षांपासून लोकवस्तीमध्ये असलेला मोबाईल टॉवर हटवण्यात यावा. या टॉवरमुळे रेडिओ फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डच्या दीर्घकाळ संपर्कामुळे येथील लोकवस्तीत नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. याबाबत शशिकांत गेजगे यांनी आनंदनगर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी राजेंद्र काळे यांच्याकडे अनेक वेळा पाठपुरावा केला आहे. मात्र ते अधिकारी दाद देत नसल्याने आज चक्क त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्याचा सत्कार करायचा असं नियोजित केलं होतं. या सत्कारासाठी गेजगे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्कारासाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण निवेदनाद्वारे केलं होतं. आज ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतमध्ये हजर न राहिल्याने गेजगे यांनी बंद असलेल्या ग्रामपंचायत समोर हार ठेवून सत्कार केला आहे. यामुळे या ग्रामविकास अधिकाऱ्याला आता तरी जाग येणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे.
एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत कुठलाही अ, आश्वासक असं ठोस पाऊल त्यांच्याकडून उचलण्यात गेलेलं नाही. या संदर्भात मी आज अ, ग्रामविकास अधिकारी यांचा सत्कार करण्यासाठी ग्रामविका ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी ते उपस्थित नसल्यामुळं मी बाहेरच तो सत्काराचा कार्यक्रम सर सत्काराचं साहित्य ठेवून आलेलो आहे. आणि अ, यानंतर मी या कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी साहेब यांनाही पत्र लिहिलं होतं, ज्या माध्यमातून त्यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती केली होती. बऱ्याच राजकीय नेते आणि स- सर्व स- समाजातील सर्व घटकांना मी विनंती केली होती या प्रश्नासाठी पाठपुरावा करा, पण कोणतंही ठोस पाऊल या ठिकाणी उचललं गेलेलं नाही. यानंतर हा प्रश्न जर पंधरा दिवस पंधरा दिवसाच्या आत सोडवला नाही तर यावरती अ, मोठं लोक आंदोलन मी उभं करेन आणि याची जबाबदारी सर्वस्वी अधिकाऱ्यांची राहील. धन्यवाद.